एपिसोडची तुमची एक थीम असते, तर त्या थीम तुम्ही कशा निवडता हे आम्हाला थोडंसं सविस्तर समजावून सांगू शकाल का? आणि म्हणजे एखादा एपिसोड आपण जेव्हा विकसित करतो तर तो तुम्ही नेमका विकसित कसा करता?
तर आम्ही जेव्हा पण माझी एक रिसर्च टीम आहे, तर ती रिसर्च टीम बऱ्याच क्षेत्रांवर रिसर्च करतात. रिसर्च केल्यानंतर जो उद्योजक निवडला जातो तर त्या उद्योजकता त्या उद्योजकबद्दल आम्ही रिसर्च पण करतो, त्याच्या प्रोडक्टबद्दल, त्याच्या कंपनीबद्दल, त्याच्या स्ट्रॅटेजीजबद्दल, त्याच्या कॉम्पिटिशनबद्दल. हा सगळा अभ्यास केल्यानंतर त्या उद्योजकला आम्ही इन्व्हाइट करतो आमच्या शोवर आणि त्या शोवर आम्हाला इन्व्हाइट केल्यानंतर आणि त्या शोवर त्यांना इन्व्हाइट केल्यानंतर आम्ही हा शो कंडक्ट करतो आणि नंतर हा शो टेलिकास्ट केला जातो. तर उद्देश एकच आहे की तो उद्योग काहीतरी आगळावेगळा असला पाहिजे, तो उद्योजक काहीतरी आगळावेगळा असला पाहिजे, त्याचा स्क्रीनवरचा कॉन्फिडन्स पण असलं पाहिजे, त्याचा प्रोडक्ट काहीतरी नॉवेल्टी असलं पाहिजे. म्हणजे जे रेग्युलर उद्योजक असतात किंवा जे रेग्युलर उद्योग असतात त्यांना आम्ही निवडत नाही, युनिकनेसना आम्ही फोकस करतो, ज्यांनी कॅटेगरी क्रिएट केलेली आहे. तर अशा कॅटेगरीजच्या मार्फत लोकांचंही शिक्षण होतं की बाबा असा पण उद्योग आहे, असेही उद्योजक आहेत, असाही उद्योग आपण करू शकतो आणि ह्या शोच्या मार्फत त्या उद्योजकाला देखील फायदा होईल, कारण त्याची ऑटोमॅटिक जाहिरात होते आणि लोकांना त्याच्याबद्दल आणि त्याच्या युनिक कॅटेगरीबद्दल माहिती.